खरं पाहता Job करणं हा टास्क खूप आज टेन्शनचा विषय दिसतोय. त्याचबरोबर त्याच्यामध्ये Focus करणं आणि आपण केलेलं काम प्रोडक्टिव्ह वाटणं हा आज एक महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. सकाळी कामाला जाणं, पूर्ण दिवस काम करून घरी परतणं, घरी थकून येणं, थकल्यानंतर घरी आल्यावर परत विचार येतो की आज माझ्याकडून असं प्रोडक्टिव्ह काहीच झालेलं नाही आहे. ना काम झाले, ना स्वतःसाठी काय झालंय. अशा मनस्थितीत माणूस घरी येतो. त्याच्या वेळेस खूप सारी कामं त्याने दिवसभरात केलेली असतात, पण तरीही असं वाटत नाही की आज मी काहीतरी विशेष केलेलं आहे. ह्यामध्ये Focus नसणं, कन्सेप्ट माहिती नसणं किंवा कामाच्या ठिकाणी काय करतो हेच कळत नसणं, ह्या गोष्टीही थोड्याशा दिसून येतात. विशेषतः जे नवीन-नवीन कामाला लागलेले विद्यार्थी असतील, जे नुकते Job सुरू केलेले विद्यार्थी असतील, त्यांना आत्ता परिस्थिती आणि तिथलं वातावरण काहीच समजत नाही. अशाला हा प्रश्न नक्कीच पडतो की Job चालू आहे, स्ट्रेस, calls, emails, targets सगळ्या गोष्टी असतातच आणि ह्या सगळ्यामध्ये Focus ठेवून काम करणं हे किती डिफिकल्ट आहे, हाच आपला आजचा विषय आहे. त्याच्यामुळे हा video थोडासा सर्वांनी पाहावा, कारण की हा सगळ्यांचाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर शोधण्याचा आपण आज प्रयत्न करूया. आता पहिली गोष्ट, ऑफिसमध्ये स्ट्रेस का येतोय? दुसरी गोष्ट, Focus का होत नाहीये? तर ऑफिसमध्ये Focus न होण्याची कारणं काय? कारण प्रत्येक गोष्ट प्लॅन असतेच असं नाही, अनप्लॅन्ड असते. काही काही गोष्टी तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळतात की आता आपल्याला टू do लिस्टमध्ये आहेत. तुमची जी लिस्ट आहे ती काही वेगळी असेल आणि काही वर्क्स तुम्हाला त्याच वेळेस येतात. तुम्हाला मल्टीटास्किंग करावं लागतं. मल्टीटास्किंग हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कारण की पहिली गोष्ट, एखादा व्यक्तीला एखादं काम आवडतं म्हणून तो करतो किंवा एखादी प्रोसेस त्याला करायला आवडते म्हणून त्याच्याकडून ती खूप चांगल्या पद्धतीने केली जाते. अशाच वेळी 2 ते 3-4 कामं काही आवडत असतात, काही नावडत असतात. अशा खूप साऱ्या कामाला ज्यावेळेस तो हात लावतो तेव्हा प्रत्येक कामाला तेवढाच Focus ठेवणं खूप अवघड होऊन जातं. कारण की एक कामाला तेवढं स्किल असेल, तेवढे वेळ द्यायला आवडत असेल तर ते काम खूप परफेक्ट होतं. दुसऱ्या कामाला ते असंच केलं जात असेल तर मग ते मल्टीटास्किंगमुळे ते त्या कामावर Focus होत नाही. दुसरी गोष्ट, काय ठरलेलं काहीच नसतं, सगळं अनप्लॅन्ड आहे. अनप्लॅन्ड असल्यामुळे काय होतं, <clears throat> ज्यावेळेस ते कामं करायला सुरुवात होते त्यावेळेस काही कामं चांगली वाटतात, काही कामं वाईट वाटतात किंवा ती कामं त्या त्यावेळेस करायला थोडंसं डिफिकल्ट जातं. तर अशा गोष्टीमुळे Focus जातो. तिसरी गोष्ट, कामं पूर्ण नाही झाली की स्ट्रेस वाढतो. हा स्ट्रेस मग परत मग काय होतो, घरी काम सुटल्यानंतर येतानाही तसाच राहतो. मग त्याच्यामुळं पुन्हा तेच विचार चालू होऊन डिस्टर्बन्स येतो. म्हणून मग नंतर मग झोपेचं रुटीन, बाकीचे रुटीन चेंज होतात आणि ह्याच्यामुळे अजूनच फोकस करायला अवघड होऊन जातं. म्हणून कामाच्या ठिकाणी एक तर मल्टीटास्किंग, त्याच्याबरोबर अनप्लॅन्ड वर्क आणि ह्या सगळ्यामुळे फोकस करायला आधीच प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर काही नवीन गोष्टी करायला लागल्या, ज्या गोष्टी आतापर्यंत केलेल्या नाहीत, तर अशा वेळेसही एक वेगळा स्ट्रेस येऊन फोकस पुन्हा निघून जातो. त्यामुळे आवड असेल, माहिती असेल तर फोकस ठेवणं तेवढं सोपं होतं. पण जर अशा गोष्टी घडायला लागल्या की फोकस व्हायला थोडीशी प्रॉब्लेम. त्याला उपाय काय आहेत? जसं मला वाटतं तर पहिली गोष्ट काय, टू do list बनवणं. म्हणजे सकाळी बसल्यानंतर आपल्याला दिवसभरात काय करायचं आहे या गोष्टी जर माहीत असतील तर त्या कागदावर उतरून घ्यायच्या, लिहून काढायचे का सुरुवातीपासून आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काम करणार आहे. मग काम आत्ता आलेलं असू द्या, प्लॅन नसू द्या किंवा आधीच माहीत असलेलं काम असेल तर सुरुवात आपण इथपासून करायला घेतली तर आता जॉबमध्ये तर आता जे मुलं नवीनच जॉईन झालेले असतील, ते कंपनीत काम करत असतील तर तिथे त्यांच्यासाठी खूपच डिफिकल्ट जात असतील का अशा गोष्टी करणं. जर त्यांच्या बॉसने सांगितलेलं त्यांना ते काम करायचंच असेल तर त्यांनी सुरुवातीला एक शेड्यूल करून सकाळी आल्यापासून संध्याकाळी येईपर्यंत ते कामाचा योग्य क्रम लावला आणि त्या त्याप्रमाणे काम करायला सुरुवात तर थोडंसं सोपं जातं आणि त्या त्या कामावर फोकस करणं अजूनही काय म्हणतात त्याला एक क्रम मिळाल्यामुळे सोपं जातं. त्यामुळे ही एक पद्धत असू शकते. आता दुसरा गोष्ट काय आहे की कामामध्ये थोडा थोडा ब्रेक घेतला, थोडंसं त्याच्यातून घेतला तर ते काम करताना आपल्याला सोपं जातं. म्हणजे ते करायला थोडंसं होप्स पण येते आणि करण्याला इच्छा पण होते. त्याच्यामुळं थोडं 45 मिनटं काम, 5 मिनटं ब्रेक असं करून पाहिलं तर त्या त्या टाईमचा स्लॉट थोडा थोडा कमी होऊन जातो आणि पण कामावर फोकस पण राहतो. आता हे काम झाले, आता 5 मिनटं ब्रेक घेतला, परत आपण पुन्हा त्याला कंटिन्यू करू. अशा मेथडने आपण जर गेलो तो ती एक पद्धत आपल्याला कामाला. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या फोकस जाण्याची की स्ट्रेस येतो. स्ट्रेस आला ना की माणसाला असं वाटतं की आता पटपट पटपट भरभर काम केलं म्हणजे आपलं टार्गेट कंप्लीट होईल, आपल्याला दिलेलं काम आजच्या आज संपवायचं म्हणजे हे करा. पण उलटं होतं, ज्यावेळेस तुम्हाला स्ट्रेस येतो त्यावेळेस काम करण्याची क्षमता अजून कमी होते. तुम्ही विचारातच जास्त होतात, आता नाही झालं तर मग ते मन अजून पुढे जातं. त्याच्यामुळे कामाकडे लक्ष अजून थोडंसं दुर्लक्ष होऊन जातं, भीती येते.
मग ह्या मेंटल स्ट्रेसला थोडंसं सांभाळता आलं पाहिजे. थोडं आपल्याला प्रत्येक काम केलेलं आहे हे सगळ्या गोष्टी समजून घेणं, त्याच्याबरोबर ते काम कसं करता येईल ह्या ह्या गोष्टीला एक स्ट्रक्चर्ड वे द्यायचा आणि ते कामाला सुरुवात करायची. मग काम हळूहळू झालं की स्ट्रेस हळूहळू कमी होत जातो. स्ट्रेस घेऊन घेतला तर ते काम तसं पण होणार नाही आहे. काम नवीन असेल तर ते करायला थोडं संपल्यानंतर घरी येतो, काम संपतं, त्याच्यानंतरही आपण त्या कामाच्या विचारात एवढे हरवलेलो असतो की काम, काम, काम अशाच एका भावनेने आपण हे असतो की आजचं काम संपलं बाबा, पण उद्या पुन्हा हेच काम करायचं, पुन्हा ते करायचं, पण अशा डोक्यात प्लॅनिंग चाललेलं, आज झालेलं काम झालं नाही, त्याचे रिॲक्शन त्याच्या. आता व्हिडिओच्या एंडिंगला मी एक गोष्ट सांगतो. Focus करणं म्हणजे काय? कामाचं टेन्शन घेणं, कामाचा विचार करून स्वतःला त्रास करून घेणं म्हणजे Focus आहे का? तर Focus म्हणजे काम जास्त करणं नाही. Focus म्हणजे काम त्याच वेळी आणि योग्य पद्धतीने करणं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी स्वतःचं हा Focus ठेवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट ठरते. आणि त्यामुळे व आता वर्क असेल, तुमचं काम असेल, काम हे तुमच्यासाठी बर्डन आहे का रिस्पॉन्सिबिलिटी, काम हे तुमच्यासाठी जबाबदारी आहे का मजबुरी आहे, दोन्ही गोष्टी त्याच्यासाठी थोड्याशा कारणीभूत ठरतात. आता बऱ्याच वेळा काम हे मजबुरी असेल तरीही Focus राहणं थोडंसं अवघडच जातं. काम ही जबाबदारी असेल तरीही कामामुळे त्या अशा ठिकाणी Focus होणं अवघडच होतं. पण काम, जबाबदारी, मजबुरी दोन्ही असू दे, स्वतःला कंट्रोल, स्वतःला व्यवस्थित ठेवूनच आपण कामात पुढे जाऊ शकतो. आता जे करिअरमध्ये यशस्वी झाले असतील, ज्यांनी आता खूप एक्सपिरियन्स घेतला असेल, हे बेटर माझ्यापेक्षा जास्त सांगू शकतात. पण मला काय वाटतं की काम करताना जर Focus नाही केला, काम चांगल्या पद्धतीने होत गेलं तरच करिअर चांगल्या पद्धतीने चाललं. ज्या कामात आपल्याला आनंद येत नाही, ज्या काम आपल्याला आवडत नाही किंवा ज्या कामामुळे Focus पण राहत नाही, ज्या काम आपल्याला काही कालावधीने नकोसं वाटतं, तर ते काम आपण एन्जॉय कसं करू शकणार आहे? म्हणून Focus. सो लास्टला एकच सांगतो की Focus ठेवा, काम चांगलं करा. जो माणूस स्वतःला कंट्रोल करून काम करतो, Focus ठेवतो आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो, त्याला यश येतंच. त्यामुळे हा video सगळ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, जे माझे मित्र असतील ज्यांना असे त्रास व तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही सजेशन तुमचे पण असू शकतात की काम करताना Focus कसं करावं, काम बेटर करण्यासाठी, किंवा हे स्ट्रेस, तणाव, त्याच्यावर लाईफवर होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचंही मत असेल तर मग आम्हाला नक्की सांगा. म्हणजे याच्यातून काही इम्प्रूव्हमेंट होईल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.